राज्यात अपघाताच्या घटना वाढत असून दररोज वेगवेगळ्या भागातून घटना उघडकीस येत असतात. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. पुणे सोलापूर महामार्गावरील कदम वाक वस्तीजवळ भरधाव टेम्पोने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. ही घटना बुधवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सुरेश विठ्ठल कांबळे, वय तेहतीस, राहणार पांढरेमळा, कदम वाक वस्ती, लोणी काळभोर, पुणे सोलापूर रस्ता असे मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी टेम्पो चालक एकनाथ नवनाथ चोरमले, वय तेवीस, राहणार खामगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विठ्ठल लक्ष्मण कांबळे, वय तेहतीस यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दुचाकीस्वार सुरेश हे बुधवारी चार जून रोजी रात्री कामावर निघाले होते. त्यावेळी पुणे सोलापूर रस्त्यावर कदम वाक वस्ती परिसरात भरधाव टेम्पोने दुचाकीस्वार सुरेश यांना धडक दिली. अपघातात गंभीर जखमी झालेल्या सुरेश यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता. अपघातानंतर पसार झालेल्या टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक सोनटक्के तपास करत आहेत. विरुद्ध दिशेने आलेल्या भरधाव डंपरने धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. येरवडा भागातील शास्त्रीनगर ते गुंजन चित्रपटगृह रस्त्यावर रविवारी हा अपघात घडला आहे. या प्रकरणी डंपर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तन्वीर आलमयार खान, वय एकतीस, राहणार न्यू सिटी, बकोरी फाटा, वाघोली नगर रस्ता असे मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी डंपर चालक अमिल रामसिरीट सिंग, वय सेहेचाळीस, राहणार शास्त्रीनगर, येरवडा याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत आतार यार खान, वय चौतीस, राहणार निओ सिटी, बकोरी फाटा, वाघोली नगर रस्ता यांनी येरवडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.